प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक दोन्ही माध्यमातून पत्रकारांना कायद्याचे ज्ञान आवश्यक आहे, तरच त्यांची पत्रकारिता यशस्वी होईल, असे मत शिवाजी विद्यापीठाच्या पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासनाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी जाधव यांनी व्यक्त केले. मराठी पत्रकार परिषदेच्या सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि सांगली जिल्हा डिजिटल मीडिया परिषद यांच्या वतीने आयोजित डिजिटल मीडिया आणि कायदे या विषयावरील कार्यशाळेत जाधव यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेला मोठा प्रतिसाद लाभला. यात सुमारे 150हून अधिक पत्रकारांनी सहभाग घेतला. दैनिक लोकमतचे वृत्तसंपादक हनुमंत पाटील यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून या कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष संतोष शिंदे, मार्गदर्शक ॲडव्होकेट महादेव बन्ने यावेळी उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते कार्यशाळेतील सहभागी पत्रकारांना सहभाग प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. कार्यशाळेत यूट्यूब, वेब पोर्टल आणि विविध माध्यमातून सक्रिय असलेल्या पत्रकारांना वृत्तलेखन, बातम्यांचा दर्जा, शोध पत्रकारिता, स्थानिक पातळीवरील विविध विषयांची निवड कशी करावी, कायदेशीर बाबी लक्षात घेऊन विषयांची मांडणी करणे अशा विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. पत्रकारांच्या शंकांचे निरसन डॉक्टर शिवाजीराव जाधव आणि मार्गदर्शक ॲडव्होकेट महादेव बन्ने यांनी केले. दृकश्राव्य माध्यमातून कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आले. राज्य कार्यकारिणी सदस्य तानाजीराजे जाधव यांनी स्वागत केले. मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष शिवराज काटकर यांनी प्रास्ताविक केले. डिजिटल मीडिया परिषदेचे नवनियुक्त सांगली जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी आभार मानले. जिल्हा कार्याध्यक्ष मोहन राजमाने यांनी सूत्रसंचलन केले. नवनियुक्त सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्ष संजय माळी, कार्याध्यक्ष अभिजित शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप नाजरे, मोहसिन मुजावर, अक्रम शेख, जिल्हा सरचिटणीस प्रकाश सूर्यवंशी, जिल्हा चिटणीस धीरज प्रक्षाळ, नासिर सय्यद, जिल्हा सरचिटणीस रमेश सरडे, गणेश माने, सल्लागार ॲडव्होकेट अनिरुद्ध पाटील, चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हा कोषाध्यक्ष मिलिंद पोळ यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पत्रकार पदाधिकारी यांनी कार्यशाळा यशस्वी केली.
नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी जाधव, शिवाजी विद्यापीठाचा पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासन आणि डिजिटल मीडिया पत्रकार परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आज सांगली येथे डिजिटल माध्यमांच्या पत्रकारांसाठी एक दिवसाची कार्यशाळा झाली. या कार्यशाळेमध्ये कायदा आणि डिजिटल माध्यमे हा मध्यवर्ती विषय होता. डिजिटल माध्यमांसाठी गेल्या काही वर्षामध्ये सातत्याने नवनवे कायदे येत आहेत. केंद्र सरकार सातत्याने नवे रूल्स या माध्यमांसाठी आणत आहे. या कायद्यांची माहिती व्हावी, तसेच डिजिटल माध्यमामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना कायदेशीर दृष्टिकोनातून साक्षर करावे या उद्देशाने शिवाजी विद्यापीठाच्या वतीने ही कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. सांगली जिल्ह्यासह सोलापूर जिल्ह्यातून जवळपास 125 सहभागी पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. डिजिटल माध्यमाचा प्रभाव पाहता प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या कार्यशाळा आयोजित होणं आवश्यक आहे. नुसता कायदाच नाही तर तंत्रज्ञान, कंटेंट, आशयामधल्या विविधता या सर्व बाबतीमध्ये पत्रकारांचं प्रशिक्षण होणं अत्यंत आवश्यक आहे. या कार्यशाळेबद्दल मी संयोजकांचं मनपूर्वक आभार मानतो.